दुसऱ्यांशी चांगले वागूनही लोक आपल्याशी वाईट का वागतात? प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते, एक लक्ष्मण रेषा असते. ती जर पार केली तर नात्याचे महत्त्व संपून जाते. भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगणे सगळ्यात मोठा मूर्खपणा असतो. तुम्हाला बोलायचे खूप असते पण बोलता येत नाही आणि समजून घेणारं देखील कोणी नसतं. हे आयुष्यातील सगळ्यात मोठा हा त्रास असतो. तुम्हाला मदत करणारा माणूस कधी तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा कधीच तुम्हाला मदत करणार नाही, हे तुम्ही कायम लक्षात घ्या. जेव्हा समोरच्याचा स्वार्थी चेहरा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर आपल्याला राग येत असतो. तेव्हा अशा माणसांपासून आपण सावध राहायला पाहिजे. कधी कधी एका वाईट माणसामुळे आपलं पूर्ण जगावरचाच विश्वास उडून जातो. तुम्ही कधीच समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुःखात आहे. त्यामुळे कधी कोणाचे मन दुखावू नका. तो जरी वरवरून जरी चांगला वाटत असेल तरी आतून त्याला दुःख असू शकतं. हुशार लोकांबरोबर थोडा वेळ जरी चर्चा केली तरी हजार पुस्तकं वाचल्याचे ज्ञान मिळते. आणि असेच चांगले ज्ञान, चांगले विचार, पॉझिटिव्ह विचार, एनर्जी आपल्याला ह्या स्वामी महाराजांच्या शब्दातून मिळत असते, व्हिडिओतून मिळत असते. त्यासाठी तुम्हाला स्वामी महाराजांचे आशीर्वाद रूपी व्हिडिओ पाहावे लागतील. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नाते तोडल्याने प्रेम संपत नाही. मनामध्ये ते पण असतात ज्यांनी हे जग सोडलेले आहे. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांच्यापासून दूर जा. नातं एका जागी आणि आपलं सेल्फ रिस्पेक्ट एका जागी. आपली इज्जत नाही तिथे तुम्ही परत जाऊ नका. जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मोह केला तर जीवन नरक बनते. तिथे त्रास होतो आणि मनस्ताप होतो. सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळे होते. समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो, पण नंतर लक्षात आले की समोरचा माणूस दाखवतो एक स्वभाव आणि त्याचा असतो वेगळाच स्वभाव. त्यामुळे अशा दोन तोंडी असणाऱ्या माणसांपासून आपण जपून राहायला पाहिजे. खूप राग आला आहे म्हणून जे सोडून जातात ते परत देखील येतात, पण जे हसत निघून जातात ते कधीच परत येत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढायला पण मागे पुढे पाहत नाहीत. एखाद्या व्यक्तीबरोबर आपण जितका वेळ राहतो तेवढ्या वेळात आपण त्याच्या सवयी आत्मसात करतो. त्यामुळे संगत चांगली ठेवा, चांगल्या लोकांबरोबर राहा, पॉझिटिव्ह राहा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल.
राग आला तर थोडा वेळ थांबायला शिका आणि चूक झाली तर माफी मागायला शिका. बऱ्याच गोष्टींचा गुंता हा सुटत जाईल. दुसऱ्यांचे दुःख पाहून तुम्हाला त्रास होत असेल तर देवाने तुम्हाला मनुष्य जन्माला घालून चूक केलेली नाही. जे लोक प्रामाणिक माणसाचे मन तोडून तिसऱ्याच माणसाकडे आनंद शोधायला जातात ते कायम नेहमी धोका खात असतात. आयुष्यात स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, पण दुसऱ्यांना प्रश्न विचारायला जाताल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. त्यामुळे आपल्या आयुष्याचे निर्णय, आपल्या आयुष्यातील संकटे आपणच शोधायला पाहिजे आणि सोडवायला पाहिजे. दुसऱ्याकडे जाण्याची गरजच नाही. जेव्हा आपण स्वामी महाराजांच्या चरणी आपण सर्व निशंक सोपवले आणि स्वामींच्या खांद्यावरती जर आपण डोकं ठेवले, स्वामींच्या हातात जर आपण आपले हात दिले तर आपल्याला कोणाच्याच पाया पडण्याची गरज नाही. कारण स्वामी महाराजांचे आपण प्रिय असतो आणि स्वामी महाराज आपल्या प्रिय भक्तांना कधीच एकटे सोडत नाही. फक्त स्वामी भक्तांचा विश्वास आपल्या स्वामींवरती असायला हवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आजच्या जगात प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे, पण माणूस हा एकच असा आहे की जो स्वस्त झालेला आहे. स्वतःला असे बनवा की जिथे तुम्ही असाल तिथे लोक तुम्हाला प्रेम देतील आणि जिथे तुम्ही नसाल तेव्हा तुमची आठवण काढतील आणि जिथे तुम्ही पोहोचणार असाल तिथे तुमची वाट पाहत असतील, अशी व्यक्ती तुम्ही बना. काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई असते की ते गरिबांचा हात पकडण्यापेक्षा श्रीमंताचे पाय धरतात आणि ते त्यांना चांगलं वाटतं. पण कधीही एवढी घाई आणि गडबड चांगली नाही. जर एखादा व्यक्ती एकटा राहत असेल तर याचा अर्थ असा नाही की लोकांना तो आवडत नाही, तर त्याने जग ओळखले म्हणून तो एकटा आहे. गैरसमज आपल्या मनात असतात. दुसऱ्या लोकांबरोबर चर्चा कराल तर भांडणे आणखीन होतील. त्यामुळे दुसऱ्यांच्या बोलण्यावरती तुम्ही लक्ष देऊ नका. आपल्या स्वतःच्या डोळ्याने आणि स्वतःच्या कानाने पाहिल्याशिवाय कोणाच्याही बोलण्यावर लक्ष देऊ नये. आपण चांगले तर जग चांगले ही थोरा मोठ्यांची शिकवण आपण अंमलात आणतो. परंतु बरेचदा असं होतं की आपण कितीही चांगले वागा पण लोक आपल्याशी वाईटच वागतात, असे का? हा प्रश्न बऱ्याच वेळा आपल्याला पडतो आणि चांगुलपणावरून आपला विश्वास उडायला लागतो. जर तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर आशीर्वाद समजा, स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा, खोटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटले तर तुमच्यात इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा.
अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे येत असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाचच तुमच्यासाठी असलेले नाते कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातल्या नम्रतेचा विजय असे समजा. तुमच्या सद्वर्तनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असे समजा. आयुष्यात त्रासदायक असं काहीच नाही. आपण मानलं तर सर्व काही सोपं, चांगलं आणि आनंददायी आहे. चेहऱ्यावरून फक्त रंग कळतात, माणसं समजायला ती वाचावी लागतात. श्रद्धेला भावनेची जोड असावी लागते, नाहीतर नुसती अंधश्रद्धाच जन्म घेत असते. प्रत्येक डोंगरावर एक मार्ग आहे, जरी तो खोऱ्यातून दिसत नसला तरीही. कर्तव्याशी तडजोडीची बातचीत नाही केली की कोणत्याच कामाचा आपल्याला त्रास वाटत नाही. न पटणारा निर्णय घेण्याची वेळ आली तर कधी कधी स्वतःशीच संघर्ष करावा लागतो आणि आपल्या प्रत्येक संघर्षात आपल्याला स्वामी आई साथ देत असते. आपला विश्वास आपल्या स्वामीवरती असायला पाहिजे. आपला जर विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून राजाधिराज योगीराज असे टाईप करा. माणसाच्या हातात काहीच नसते, सर्व काही योगायोगाच्या गोष्टी असतात असं म्हणणं ठीक आहे. तो मनाचं समाधान करण्याचा एक मार्ग असू शकतो, परंतु मानवाचं जीवन कर्तृत्वातून, प्रयत्नातून व आशावादातून साकार होत असतं, हे नेहमी लक्षात ठेवा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ.